आठवडाभराचा थकवा दूर करण्यासाठी रविवारी उशिरा उठायचं ठरवलेलं असतं, पण मित्र रविवारी सकाळी सकाळी नाश्त्याचा प्लॅन करतात. आता शरीराचा थकवा तर झोपेने दूर होईल, पण मनाचा थकवा दूर करायला फिरण्याचे प्लॅन करणारे मित्रच लागतात. व ह्युमन कॅफे, पुण्यातील एक प्रसिद्ध इराणी कॅफे. प्रचंड गर्दी होती तिथे. बाहेर काउंटरवर टोपात ठेवलेला बटर बघूनच तोंडाला पाणी सुटलं. तिथे आम्ही cheese omelette, bun maska, grilled cheese bread, jam bread इतकं सारं ऑर्डर केलं. आता चांगलीच पेटपूजा झाली होती. आता पुढे काय करायचं विचार करता करता साईडच्या मेट्रो स्टेशनला मेट्रो येऊन थांबली. मी पुण्याच्या मेट्रोत बसलीच नाही या एका वाक्याने मेट्रो दर्शनाचा प्लॅन ठरला. जेव्हा मी मुंबईच्या मेट्रोत पहिल्यांदा बसली होती ना, तेव्हा मला प्रचंड कौतुक वाटलं होतं. वॉटर पार्कच्या राईडसारखं ट्रेनमधून मोठ्या मोठ्या बिल्डिंग बघितल्या होत्या मी. मग आम्ही तिकीट काढून रुबी हॉल क्लिनिकपासून जेम रोडला जायचं ठरवलं. निखिल सरांनी हात दाखवूनच मेट्रो थांबवली. मेट्रो सायकल घेऊन जाऊ शकतो हे मला नव्यानेच कळालं. मग आम्ही गेलो छत्रपती संभाजी उद्यानात. तिथे मस्त गप्पा मारत बसलो. तिथल्या ना कावळ्यांनी आणि खारुताईने पण आमची विचारपूस केली की त्यांच्यासारखं मनसोक्त आम्हाला फिरता येत नाही म्हणून डिवचत होते कोणास ठाऊक. पुन्हा परतीकडे निघालो. कमी तिकीट, स्वच्छ आणि आधुनिक तंत्रज्ञानाने विकसित केलेली मेट्रो स्टेशन, कसुबरही त्रास न झालेला प्रवास व जिथे एक एक तास लागतो तिथे 10 मिनिटातच एका ठिकाणावरून दुसरीकडे पोहोचवणाऱ्या मेट्रोचे कौतुकच वाटले.